हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांनो, भाऊ बहिणीचं? झालं का समजायचं मित्रांनो जेवण? तर सकाळपासून जी चहा पिलो होतो मित्रांनो, ते आता जेवण केलेलं आहे. आता किती वाजले? 3:30 वाजलेले आहे. आता जेवण केलंय. तर काल या टायमाला भाऊ बहिणीनं काय चाललं होतं आमचं, आईला सोडवायचं दवाखान्यातून. आईला जी आई ॲडमिट होती त्यातून सोडवायचं आपलं चालू होतं. कसं कसं केलं, कसं कसं नाही, हे समजा तुम्हाला मी सांगणार आहे. कारण की आम्ही म्हणजे कसं करतोय भाऊ बहिणीनं, दिखावा करतोय, म्हणजे दावायचं. आम्हाला काय ट्रीटमेंट कुठलं कळत नाही, कुठली माणसावर वेळ आहे ती कळत नाही. आम्ही नुसतं उगाच आपलं काय करायचं, न्यायचं माणसाला ॲडमिट करायचं, एवढंच आमच्या विषय आहे. काट्याचे पैसे, कष्टाचे पैसे. जे माझ्या बारक्या बहिणीला घर नाही, तिचं घर नीटनीटकं करायचंय, त्याचं पैसे फुकट घालवायची आम्हाला सवय लागली. आमच्या लेकरा बाळांच्या तोंडातला घास काढून तिथं घालवायचं. तर कशासाठी घालवायचं? तिनं जन्म दिला आणि जिनं 9 महिने 9 दिवस वागावलं, त्यासाठी जिनं जन्म दिला तिचं आम्हाला ट्रीटमेंटच कळलं नाही. त्यासाठी पैसे आम्ही असं घालवलं. आणि कशाचं घालवलं? कामाचं पैसे घालवले. कशासाठी घालवलं? ज्या मालकाची आपल्याला बाग छटायची त्याच्यापासून आणलं 5,000 रुपये. माझ्यापाशी काय नाही, मी असंच आहे. माझ्या लेकराचं अजून मी कान सुद्धा टोचलं नाही. तर 6 महिन्यात कान टोचत्यात, तेच आता 3 महिने 4 महिने म्हणजे होत आलं. त्याच्या कानाला अजून एक सोन्याची काडी लावली नाही. कशासाठी? जी माझी आई आहे ती आईसाठी. आईला मला बघ, आई पाहिजे मला. माझं लेकरू वर्षाने काय 2 वर्षांनी त्याच्या सोन्याची काडी त्याच्या कानात घालीनच. आणि जी तर भाऊ बहिणीनं कसं आहे माहीत आहे का, जेवढं होत आहे ते तेवढं भाऊ बहिणीनं आम्ही प्रयत्न करतोय.
3 दिवस उपाशी ताण जातोय आम्ही. दवाखान्यात जात होतो योगिता ताईला, तर तिथं योगिता ताई तर होतीच. कसा योगिता ताई पण म्हणाय नको, परत त्याला तुम्हाला वाटाय नको की योगिता ताईनं लय मोठा धीर दिलाय मला, कारण की मी नोटांचा लालची माणूस आहे ना. कारण की माझ्या मोठ्या बहिणीचं बी म्हणणं आहे किंवा इतर गोष्टी की आपल्या समजा युट्यूब तर आपलं म्हणजे युट्यूब फॅमिलीचं समध्यांचं म्हणणं आहे, राजूभाऊला तुझी इस्टर म्हणजे कसा आहे राजुभाऊ तुझ्यावर जळतो या, कारण की त्यातलं मला ना तिनं कमावलेलं काय मला बघावतोय होय तवा, ती मला पाहिजे होतं व ती मला मिळलं नाही, पण तिला मिळलं, त्याच्यामुळे माझी जळते माझ्या नुसती अंतकरणात आग चालू आहे आणि इतकी आग चालू आहे का नाही ती गारच व्हाय नाही. काय काय बाबा बहिणीचं म्हणणं असं बी आहे की मी दारू पिऊन रडतो. बरं जाऊ दे म्हणून मी दारू पिऊन रडतो, आपलं करतो फलानं करतो. माझं बारकं एवढंसं लेकरू आहे ना, ती पण दारू पित या, माझी बायको दारू पिते या, माझा भाऊ पण दारू पितो या, माझी बहीण पण दारू पिते या, समधी दारू पिते, त्याच्यामुळे रडते ती. आता कितपत खरं कितपत खोटं आहे ते आता तुम्ही ठरवा. कारण की ज्याचं जी प्रेम आणि तिच्या संग जी, तर कसं आहे मित्रांनो, जी माझं लेकरू तिथं जाऊन सकाळचं म्हणायचं आहे चहा केला का, आहे चपाती केली का, मला देखील चहा चपाती खायची, मला शाळेत जायचंय. जर तिची पण थट्टा मस्करी जर आमची जर असते का नाही भाऊ बहिणींनो, आता कसं असतं मित्रांचं आपल्या म्हणजे सर्व युट्यूब फॅमिलीचं आता भरपूर टेन्शन मला आहे बरं का, पण मी जर हारलो तर समजा हारलं आणि मला दावायसाठी कोणासाठीच करायचं नाही. आणि त्याच्यावर युट्यूबवर मी राहत पण नाही लय ऍक्टिव्ह, आणि जर राहिलो ना तर मग भरपूर कमी होईन मी. पण माझी एवढं थोडं जरी असलं ना त्यात सुखी राहण्याची माझी माझी हिंमत पण आहे आणि माझ्या कष्टाला कष्ट करायची माझ्यात हिंमत पण आहे. आता राहिला गेला विषय तुम्हाला सांगतो आता, म्हणजे कालचा आईला घरी घेऊन आलो, किती तिथं बिल पेड केलं 25,000 रुपये. तर ते पण कशाचं केलं, कुणाची मुंडी मुरगाळली नाही, कुणाची लांडी लाबाडी केली नाही, समद व्यवहार फोन पेवर आहे. तर योग्यताचं बी घराचं काम होतं, त्या घराच्या कामातनं तिनं पण पैसे त्या दाजींना पण दिलं.
रडू नको.
आम्ही गोळा केलं आणि ती बिल पेड केलं. एका सकाळपासून 12 वाजल्यापासून आमची धडपड चालू होती पैसे द्यायसाठी.
जाऊ द्या, रडू नका. आता भरपूर भाऊ बहिणीचं म्हणणं आहे की दारू पिऊन
धावायसाठी कधीच करणार नाही.
तुम्ही तर दारू पिऊन रडता, त्यामुळे रडू नका.
हो, 24 तास निशातच आहे मी.
कारण की कसं आहे माहितीये का, दारू पिऊन ती प्रेम दिसत नाही, पण रडलेलं दिसतंय. ते बी दारू पिऊन रडलेलं दिसतंय. ते मनात जी झळ लागलेली रड असते.
रात्री आईच्या असा हातात हात दिल्यावर मला म्हणते गाडीपासून सरकी, तुझ्या पायावर जायचा कशामुळे बरं.
रडू नका भाऊ बहिणींनो. आता रातचा विषय तर जाऊ द्या, त्यांनी पेलं होतं ही त्यांच्या जीवाला माहिती आहे. पण कसं असतं माहिती आहे का, कुणाचं बी झालं बघा मी
आणि आम्ही काय करतोय, रडून खचीकरण करतोय, रडून खचीकरण करतोय कशाचं आईचं.
आता जी आत्या ऍडमिट आहे का ना भाऊ बहिणींनो, आता ती आजारी आहे ते सर्वांनाच माहिती आहे बरं का. पण त्यांना आम्ही जास्त रडून हे करून त्यांचं खचीकरण आम्ही करतोय असं पूनमताईचं म्हणणं आहे. पण मला एवढंच म्हणायचंय की हो का, किती बी केलं तर हो का आत्या आमची सासूबाई किती केलं तर माझी, थांबा 2 मिनिटं मला बोलू द्या.
आणि मला का नाही भाऊ बहिणीने एक सांगू का, मला पिंके श्रेष्ठ व्हायचं नाही, कुणाच्या नजरेत मला श्रेष्ठ व्हायचं नाही.
कुणाला श्रेष्ठ होत नाही. आईचं केलेलं कोण श्रेष्ठ होतं? आईचं केल्यानं कोणी श्रेष्ठ होत नाही. आईचं केलेली सेवा तितकी चांगली असते.
माझ्या आई हिथं माझ्यापाशी का राहिना आणि तिथं काय राहिना, पण तिचा बी हक्क आहे.
कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणी,
आली उचललं गेली घेऊन, आई असे हात जोडत होती योग्य चल म्हणून. हा पण कसं आहे त्याचा त्याचा हक्क आहे म्हणल्यावर. हा
आपलं भावा बहिणीचं वैर.
तिचं काय झालंय काय नाही. आणि आम्ही पुढली सुद्धा प्रोसेस केली होती, काय जायचं कुठं जायचं कुठं नाही. समजा समजा नंबर हे समजा काढलेला आहे भाऊ बहिणीनो.
गप रडू नको.
कसं आहे एवढ्या जिद्दीनं जर नेलंयच ना तर आमचं कसं का आमचं खोटं असू द्या, पण तिला तरी परफेक्ट करावी, ठीक करावी, एवढं फक्त म्हणणं आहे. आमचं दावलं हे समजा खोटंच आहे आणि मग आम्ही म्हणजे जळतो या.
काय भावा बहिणीचं म्हणणं असं आहे की त्यांच्या आम्ही प्रॉपर्टीवर जातो. भावा बहिणीनं प्रॉपर्टी कुणाची कुणाच्या संग जात नाही, ज्याची त्याला लपला ज्याची त्याला लकला भासते. आता आम्ही जरी त्यांच्यावर जळत असलो तर ती थोड्या आम्हाला मिळते का? काय भावा बहिणी बोलते ती त्यांना सुद्धा काही कळत नाही. आता आमची परिस्थिती कुठली चालली, आता परिस्थिती कुठली चालली ते तुम्ही बघत नाही.
राहते नुसतं भितडाला दडका घेतल्या त्या दारूच्या निशातच घेतल्यावर अशा फरशी 2-4 बुके हाणल्या, ती पण दारूच्या निशात. दारूची नशा काय बारकी होता.
मग किती जर केलं तर हो का त्यांची आई आहे, तसंच माझी सासू आहे, मला जशी आई आहे तशीच मी बी सासूला माझी सासू आई म्हणून धरलेली आहे. पण कसं आहे माहिती आहे का भावा बहिणीनो, एखाद्याला जर काय भाऊ बहीण असते ती लईच खालच्या पातळीची लेवलचं समजते ती. आता इतकं त्यांच्यासाठी म्हणजे आता जी ट्रीटमेंट आम्ही घेतलं ते आमच्या ज्याने चांगला प्रयत्न करायचा आला तेवढा आम्ही केला,
15 15 16 16 8 17 17 लाईन फुकट लावले त्या तिथं.
नाहीतर हो का बिना कामाचं कोणी सुद्धा पैशाला हे होत नाही.
आणि आम्ही नेलतं म्हणजे कसं, आम्ही छोट्या दवाखान्यात नेलतं,
अहो
छोट्या दवाखान्यात नेलं आम्हाला काय कळत नाही, कुठलं एक्सरे नाही, कुठलं रिपोर्ट नाही, काय नाही, कुठं नाही.
पण तुमच्या ह्याने जिथं जेवढा होता तेवढा तुम्ही प्रयत्न केला ना, घेतलं भावा बहिणीने ह्यांना बी कामावरनं 5-6 हजार रुपये उचल घेतली.
आणि तिला टेन्शन होऊ नाही म्हणून आम्ही कडे गेलतो या.
योगिता ताईचं तुम्हाला सांगते, त्यांच्या घराचं काम राहिलंय, घराचं काम राहिलंय तर तुम्हाला सांगते त्या घराच्या कामाला पैसे ठेवलेले, त्या योगिता ताईने पैसे घालवले त्याला दवाखान्याला. का उगा बळच म्हणून घालवतं का माणूस? का तर आपल्या आता त्यांचं दुकान आहे ते कुठं तर कमी आलं पाहिजे, त्यांना बरं वाटलं पाहिजे म्हणूनच पैसा घालवतं ना माणूस. मग आता त्यातून त्यांना काय, त्यांना म्हणजे असं ट्रीटमेंट आमच्याकडून नाही योग्य मिळेल, पण मानसिक आधार इतर मिळालं ना आमच्याकडून बसून त्यांना त्याला मग त्याला बरं हो का. लोकांच्या दारात काय गेल्या नाही, त्या रात्री आल्या. मी निघाली होती लेकरू घेऊन आणि योगिता ताईला तर आत्या आधीच म्हणत होत्या पाया पडती पण योगिता माझ्यासोबत चल, अशा 2 वेळा पाया पडल्या आमच्या आत्या त्यांच्या. पण कसं आहे माहिती का, आता पूनमताई त्यांना आधी फोन केला, अविदादा आणि पूनमताई म्हणजे योगिता ताई निघाले ते माझ्यासोबत, मी चल म्हणते त्यांना, मला धरायलाही माणूस लागतंय. आत्याही स्वतः माझ्या देखत फोनवर त्यांना बोलल्या होत्या. मग फोन कट झाल्यानंतर परत पुन्हा फोन आला, पहिल्यांदा भाऊ बोललं आणि परत फोन ह्यांचा पूनमताईचा फोन आला की आई मी तुला एकटीलाच न्यायला आली या, तुझी उरकून बस, योगिताला आणि आईनाला घ्यायचं नाही, तुला एकटीला चालणार आहे. मग आता त्यांच्या एकट्याला घेऊन चालल्या, मग ही जी निघाली होती आत्याजी यांना चल म्हणत होत्या, मग त्यांच्या पुढे शब्दा पुढे तर कोण जाऊ शकणार नाही ना भावा बहिणी. बघा गेल्यात ना लोकांच्या दारात, किती जरी केलं तरी ते त्यांचीच लेक आहे, त्यांच्या पद्धतीने चांगलं ट्रीटमेंट घेतील आणि चांगलं देतील. तर माझ्या समध्याची आणि होऊ द्या आमच्या समध्याच्या आशीर्वादाने
चांगलं ट्रीटमेंट घेऊ द्या, आमचा कोणाचा विवाद नाही. फक्त विषय असा आहे की फक्त तिला फक्त ठीकठाक करावी एवढंच फक्त आमचं म्हणणं आहे. आणि ती ती ठीकठाक होऊन तिच्या पद्धतीनं तिकडं का मग राहीना त्याचा विषय काहीच नाही.
होत्याला ठीकठाकच होत्याला.
एवढंच फक्त बोलायचंय. फक्त हे आता काय चाललंय काय नाही माझी मला कळना. मोजून जर 4 तासात जर एवढा खेळ होत असला तर बाबा बहिणींनो हे लय मोठं अवघड आहे.
4-4:30 वाजता भावा बहिणीनं दवाखान्यातून आली, तिथून मोहर पूनमताईचा फोन आला. तेवढ्यात त्यांनी डिसिजन डायरेक्ट लगेच घेतलं. रात्रीच्याच आल्या आणि रात्रीचाच खेळ रात्रीचाच घेऊन गेले. दिवस नाही काय नाही आपलं रात्रच म्हणजे आज जाऊन त्यांना दवाखान्यात ऍडमिट करायचं होतं. त्याला ऍडमिट नाही केलं, पण जिथं ज्यांचं ट्रीटमेंट होतं तिथंच घेऊन गेले त्या. हो द्या का त्यांच्या जरी आशीर्वादाने त्यांनी जरी केलं तर कुठं तरी
समधी क्लिअर कट आहे म्हणल्यानंतर मग इथंच कशी काय ती, म्हणजे आता समधीच परफेक्ट आहे. डॉक्टरने बळ म्हणून ऍडमिट करून घेतलं, बरं म्हणून 3 दिवस ट्रीटमेंट दिलं, बळ म्हणून 25,000 घेतलं
तसं नसतं हो का. तुम्ही तुमच्या पद्धतीनं केलं, कारण की आपल्याला त्यांच्या वेदना बघू वाटल्या नाही, त्यामुळे आपण दवाखान्यात नेलं. दवाखान्यात गेल्यावर डॉक्टरांनी त्यांना ऍडमिट केलं.
आणि पोरगी दारू पिते त्याच्यामुळे रडते.
डॉक्टरांना आता माहिती होतं ना, डॉक्टर आता डॉक्टरावरचं डॉक्टर आपण तर होऊन जमत नाही, बरोबर आहे.
अवघड.
आता ते त्यांच्या पद्धतीने जसं त्यांना ट्रीटमेंट द्यायचं आहे तसं ते दिलं त्यांनी. मग आता त्यातून त्यांना जर नाही थोडाफार फरक जरी जाणवत, आणि काय म्हणायचं मला, जेवढा त्यांचा सलाईनचा असरच्या जेवढा त्यांना अंगात हे राहील ना.
तर भाऊ बहिणींनो, जेवढं त्यांच्या डॉक्टरांनी निम अर्ध नीट केलं होतं.
इकडं बघा भाऊ बहिणींनो, आता मी तुम्हाला एक गोष्ट बोलतो.
सरळ बसा.
आमच्या जेवढं झालं तेवढं आम्ही केलं, त्याला निम्मे अर्धे तर आम्ही केलेले आहे. त्याच्यामुळं आम्हाला काही झेंडा घेऊन असा दाखवायचा नाही, पण आम्ही जेवढ्याच्याने आमची अवकत होती तेवढं आम्ही केलं. तिथून पुढं आम्ही निम्म केलंय, त्याच्या निम्म जरी तिनं जरी केलं तरी आनंद आम्हाला समध्यांनाच आहे, कारण की आमची काही एकाचीच आई नाही, समध्यांचीच आई आहे. कारण की ज्या वेळ आता आम्हाला आनंद कुठला आहे माहित आहे का? ज्या वेळेस तिची वेळ होती ना ती आम्ही वाटून घेतली, ही वेळ आम्हाला लय भारी वाटते भाऊ बहिणींनो. कारण की कसं आहे, जे ती प्रसंग होता ना त्या प्रसंगात तिची हालत काय होती आणि त्यानंतर आणल्यानंतर त्या आता तिची हालत काय आहे आणि त्यातून बी तिचा जीव किती तुटतोय आणि किती नाही हे आमची आम्हाला माहित आहे मित्रांनो. तर ह्या गोष्टीवर आपल्याला काहीच बोलायचं नाही.
आता इथं जी दवाखाना गेला भावा बहिणींनो 4-5 दिवस, ते त्यांना त्यांच्या सलाईन, त्यांना औषध गोळ्यांनी ते आता परफेक्ट, म्हणजे परफेक्ट म्हणू शकत नाही भाऊ बहीण, पण त्यातली त्यात ती चालत होत्या इकडं तिकडं, त्यांची ती असं लय प्रयत्न करत होत्या चालायलाही. मग भाऊ बहिणींनो, आता पूनमताईचं म्हणणं कसं आहे की एवढं काय त्यांना जास्त झालेलं नाही, पण कसं असतं का मी डोळ्यानं बघितलेली गोष्ट आहे.
असू द्या, आमचं खोटं ट्रीटमेंट होतं का नाही, पण तिथं तरी खरं ट्रीटमेंट घ्या, एवढं फक्त मला म्हणायचंय, बाकीचं काय म्हणायचं नाही.
थांबा की, दवाखान्यात न्यायच्या आधी, दवाखान्यात न्यायच्या आधी भावा बहिणीनं ती 2-4 वेळा माझ्या डोळ्यासमोर पडल्या, तरी तिथून त्या थोडं थोडं असं चालायच्या. मग दुसऱ्या तिसऱ्या दिवशी योगिता ताई आल्या, मग त्यांनी दवाखान्यात नेलं दुसऱ्या दिवशी. तिथं दवाखान्यात त्यांना कसलं सुद्धा चालाय आलं नाही. आणि नंतर तुम्हाला सांगते, त्या औषध गोळ्या असर आला की त्याचं तेवढं पुरतं येतंय, नीट होतं झाल्यागत होतंय, परत हाय असं होतं.
खरं ते ट्रीटमेंट तुम्ही सुद्धा घ्या, असं फक्त एवढंच फक्त म्हणायचंय.
जाऊ द्या कुठेतरी बघा, इथं काय झालं,
जाऊ द्या बाबा, आमची तर माघार प्रत्येक वेळेसच आहे, आम्ही तर माघार प्रत्येक वेळेसच घेतली आहे.
तिथं तिथं तरी नीट होणारच आहे.
तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.